आता इथं आपण pregnancy card बघत आहोत. pregnancy कार्डबरोबर हे एक ड्रॉपर असतो. या ड्रॉपरच्या साहाय्यानं युरिन सॅम्पलमधलं युरिन घेऊन ह्या ठिकाणी 2 ते 3 थेंब टाकायचे असतात. ह्याच्यानंतर ह्या कार्डवर इंग्लिश कॅपिटल अक्षर लिहिलेले असतात दोन, टी आणि सी. सी म्हणजे कंट्रोल, म्हणजे तिथली लाईन जी येते ती युरिन सॅम्पल टाकल्यानंतर युरिनच्यामुळे ती लाईन डार्क येतेच प्रत्येक वेळा. आणि टेस्टमध्ये त्या स्त्रीच्या ती स्त्री जर गरोदर असेल तर तिच्या लघवीच्या थेंब टाकल्यामुळे तिथे ते पॉझिटिव्ह येतं, म्हणजे ती पण लाईन डार्क दिसते सी सारखीच. आता बघूया ह्या टेस्टमध्ये काय घडतं आहे. हे मी ड्रॉपरनं युरिन सॅम्पल घेतो आहे आणि इथे 2 थेंब किंवा 3 थेंब टाकूया. आता बघू काय होतं. हे बघा, ही टेस्ट सुरू झाली. आता टी साईडचं डार्क येणार किंवा नाही येणार, प्रेग्नन्सी कशी येते मुलीची तर तसं टी पॉझिटिव्ह आलं बघा, आणि सी इथं कंट्रोल असतं, हे पॉझिटिव्ह येतच. ओके, हे दोन्ही लाईन्स आल्या. ह्याचा अर्थ ह्या सॅम्पल ज्या स्त्रीचं आहे ती स्त्री गरोदर आहे, म्हणजे त्या स्त्रीचं pregnancy test positive आली असं आपण म्हणतो. पण हे प्रत्येक वेळेलाच घडतं असं नाही आहे. काही वेळेला ती प्रेग्नन्सी पॉझिटिव्ह असून देखील ह्या डिव्हाइसमध्ये जर प्रॉब्लेम असेल, एरर असेल, तर ह्यातली कुठली दोन्ही लाईन काही वेळेला येत नाहीत किंवा एक येते आणि दुसरी लाईन येत नाही. असं जर घडलं तर मात्र टेस्ट व्यवस्थित नाही आहे असं समजावं. म्हणजे टेस्ट निगेटिव्ह असेल तर टी लाईन ही निगेटिव्ह आली चालतं, पण सी निगेटिव्ह येते किंवा सी आणि टी दोघंही निगेटिव्ह येत आहेत, म्हणजे दाखवतच नाहीत लाईन कुठले, तर हा डिव्हाइसमध्ये काहीतरी दोष आहे असं समजावं आणि हे टाकून द्यावं. नवीन परत सॅम्पल घेऊन व्यवस्थित तपासणी करून बघायची. काही वेळेला फेक अशी पॉझिटिव्ह टेस्टसुद्धा येऊ शकते, पण ह्याचं प्रमाण कमी आहे. ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करू शकता. अशा प्रकारचे विविध व्हिडिओज तुमच्या मनामध्ये जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये टाकून आपण त्याचा व्हिडिओ, ऑडिओ हे तयार करू शकतो. शेअर्स करा नक्की आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. Thank you.